नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई आणि बाहेरील राज्यातील हैद्राबाद येथील आजचे म्हणजे दिनांक 17 सप्टेंबर 2025चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज बाहेर राज्यामध्ये कांदा बाजारभावामध्ये सुधारणा ही पाहावयास मिळालेली आहे. सुरुवात करणार आहोत मुंबई येथून. आज मुंबई येथे नवीन कांद्याला 500 रुपयांपासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर गोळा साईज कांदे 1400 रुपयांपासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला 1100 रुपयांपासून 1300 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. दोन नंबर क्वालिटीचा कांदा 900 रुपयांपासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि गोलटा गोलटी कांद्याला 500 रुपयांपासून 800 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच हैद्राबाद येथे आज 32 कांदा गाड्यांची आवक ही दाखल झाली होती. बेस्ट क्वालिटीच्या एक दोन लॉटला 2000 रुपयांपासून 2300 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर बिग बेस्ट क्वालिटीचे कांदे 1800 रुपयांपासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. बिग साईज कांद्याला 1600 रुपयांपासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. मुक्कल साईज कांदा 1400 रुपयांपासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मीडियम साईज कांदे 1000 रुपयांपासून 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. गोल्टा कांद्याला 800 रुपयांपासून 1200 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे आणि गोल्टी कांदा 500 रुपयांपासून 700 रुपये क्विंटलपर्यंत आज हैद्राबाद येथे विकला गेलेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.